जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 151 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी म्हणतात, खरे शोधिता शोधिता शोधता आहे, मना बोधिता बोधिता बोधता आहे, परी सर्व ही सज्जनाचे नियोगे, बरा निश्चय पाविजे सानुरागे. जय जय रघुवीर समर्थ. पहिल्या चरणामध्ये रामदास स्वामी म्हणतात, खरे शोधिता शोधिता शोधत आहे. ही जी सद्वस्तू आहे, हे जे सत्स्वरूप आहे ते शोधावं लागतं. शोधून शोधून अखेर मनुष्य दमून जातो, परंतु वास्तविक पाहता त्याला समजत नाही की ही जी सद्वस्तू आहे, हे जे सत्स्वरूप आहे, हे आपल्या समोरच आहे. साक्षात जिकडे दृष्टी फिरावी तिकडे ही सद्वस्तू आहे, पर जवळ असूनसुद्धा मनुष्य त्या सद्वस्तूच्या शोधामध्ये शोधतच राहतो. अखेरपर्यंत जीवनामध्ये तो सद्वस्तू प्राप्त करण्याकरता तिचा शोध घेत राहतो, परंतु त्याच्या हे लक्षात येत नाही की ती सद्वस्तू स्वतःजवळ आहे, स्वतःच्या समोर आहे. म्हणून ते म्हणतात, मना बोधिता बोधिता आहे. जोपर्यंत बोध होत नाही मनाला की सद्वस्तू ही तीच आहे जी आपल्या मनामध्ये आहे, जी इतरांमध्ये आपण पाहतो. मनुष्य हा मनुष्याचा जो आत्मा आहे त्या आत्म्याला देव मानलं पाहिजे आणि हे मनाला पटलं पाहिजे. हा मनाला बोध झाला पाहिजे की दुसऱ्याच्या शरीरात जो प्राण आहे, जो आत्मा आहे, तोच ईश्वर आहे. त्याची आपण सेवा केली पाहिजे, त्याला आपण देव मानलं पाहिजे. हे मनुष्य विसरून जातो, त्याच्या मनाला हा बोध होत नाही. तर हा बोध या मनाला व्हायला पाहिजे की इतरांमध्ये देव आहे, देवाचे वास्तव्य आहे, याचा विचार करून तू त्याच्याशी वर्तणूक कर, त्याच्याशी व्यवहार कर. पुढे ते म्हणतात, परी सर्व ही सज्जनाचे नियोगे. आणि हे जे संत सज्जन आहे, या संत सज्जनांनी पण असं सांगून ठेवलं आहे की प्राणीमात्रांवर दया करा, मनुष्य प्राण्यावर जीव लावा, एकमेकांमध्ये ईश्वर आहे याची जाणीव असू द्या. हे सर्व संत सज्जनांनी सांगितलेलं आहे, परंतु सर्वसामान्य मनुष्याला हे विचार पटत नाही. तो इतरत्र देवाचा शोध घेत राहतो आणि मनुष्याशी त्याचा व्यवहार मात्र, वर्तणूक मात्र खराब होत राहते. तर असं न करता सज्जनाच्या संगतीत राहून ईश्वर कशात आहे, कोणामध्ये आहे हे समजून घ्यायला पाहिजे. मनाला त्याचा बोध होऊन घ्यायला पाहिजे. स्वामी विवेकानंदांचं उदाहरण आपल्याला माहिती आहे की जेव्हा ते रामकृष्ण परमहंसाकडे गेले आणि त्यांनी विचारलं, तुम्ही देव पाहिलाय का? तर ते म्हणतात, हो मी पाहिला आहे. कारण त्यांना माहीत होतं, मी प्रत्यक्ष पाहिला, माझ्यासमोर देव आहे असं परमहंसांनी, रामकृष्ण परमहंसांनी सांगितलं.
हे त्यांना माहीत होतं की देव हा मनुष्यामध्ये आहे आणि याची प्रचिती विवेकानंदांना रामकृष्णांच्या सहवासात राहिल्यामुळे आली. हे उदाहरण आपल्या जीवनामध्ये आपण त्याचा आपण अवलंब करू शकतो की इतरांमध्ये देवाचं वास्तव्य आहे हे आपण आपल्या मनाला पटवून दिलं पाहिजे, आपल्या मनाला त्याचा बोध व्हायला हवा. आणि पुढे ते म्हणतात, बरा निश्चय पाविजे सानुरागे. हा निश्चय करायचा आहे की मी इतरांमध्ये देवाचं वास्तव्य पाहिल. बहिर्मुख होऊन जर आपण पाहिलं, बहिर्मुख होऊन जर आपण विचार केला तर ते विज्ञान ठरते, परंतु अंतर्मुखाने जर आपण विचार केला तर ते अध्यात्म ठरते. म्हणजे संत सज्जनांच्या संगती राहून, संत सज्जनांचे विचार ऐकून परमेश्वर हा इतरांमध्ये वास्तव्य करत असतो. आपण शोधून शोधून त्याला थकून जातो, आपल्या मनाला बोध होत नाही, परंतु इतरांच्या हृदयामध्ये ईश्वराचे अस्तित्व आहे ही जाणीव संत सज्जनांच्या संगतीत राहून आपण करून घ्यायला हवी. हा निश्चय आपण करून घ्यायला हवा. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.